सोलापुरात सध्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षाच्या वतीने होम टू होम प्रचारावर भर देण्यात येताना दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक सात येथील अनिकेत शिवाजीराव पिसे, मनीष विशाल कनसे, मनोरमा ज्ञानेश्वर सपाटे, अमोल बाळासाहेब शिंदे यांच्या प्रचारार्थ अवंतीनगर, अभिमान श्रीनगर भाग एक दोन, यशनगर भाग एक दोन व परिसरात होम टू होम प्रचार करण्यात आला.
बोला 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 बोला. सांगावं लागत नाही. सांगावं लागत नाही.
यावेळी जनतेचा चांगला प्रतिसाद येत अस यावेळी जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत होते. ज्येष्ठ आणि वयस्कर मतदारांना पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेण्यात येत होते आणि त्यांच्याकडून आशीर्वादही देण्यात येत होते.